सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात Congress पक्षामध्ये अनेक जागांबद्दल घोळ सुरू आहे आणि कुठेतरी हाच घोळ निस्तारण्यासाठी आज मुंबईमध्ये Congress चं शिष्टमंडळ दाखल झालं. हे शिष्टमंडळ महाराष्ट्रात दाखल झाल्यानंतर आज त्यांनी पत्रकारांशी सुद्धा संवाद साधला. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्राचे Congress चे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि Congress चे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे सुद्धा उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्येच पुण्याहून जे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत ते म्हणजे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी आज सर्वांच्या उपस्थितीत Congress मध्ये प्रवेश केलाय आणि आता त्यांनी Congress मध्ये प्रवेश केल्यानंतर पुण्याच्या जागेसाठी त्यांचं नाव निश्चित होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर प्रवीण गायकवाड हे आधीपासूनच पुण्याच्या जागेसाठी इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांनी अनेक नेत्यांच्या भेटी सुद्धा घेतल्या होत्या. मात्र अशोक चव्हाण यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना पुण्याच्या जागेबाबतचा निर्णय हा आज संध्याकाळपर्यंत घोषित करण्यात येईल असं सुद्धा स्पष्ट केलंय. या पत्रकार परिषदेवेळी अशोक चव्हाण यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. काय म्हणाले अशोक चव्हाण, पाहूयात.
सन्मान्य वेणुगोपालजी यांना मुद्दाम Congress अध्यक्ष राहुल गांधी यांनी या ठिकाणी पाठवलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रभारी श्री खरगेजी आणि महाराष्ट्राच्या या निवडणुकी संदर्भामध्ये ऑब्झर्वर म्हणून मधुसूदन मिस्त्री यांची नियुक्ती Congress अध्यक्ष श्री राहुल गांधी यांनी मुद्दाम विशेष बाब म्हणून महाराष्ट्राकरता केलेली आहे. जवळपास सगळ्या जागा घोषित झालेल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादीने Congress करता सोडलेली आहे. त्या ठिकाणचा उमेदवार म्हणून Congress पक्षाने श्री उल्हास पाटील यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं आहे. आज पुण्याचा निर्णय होईल त्या बाबतीत चर्चा झालेली आहे. या ठिकाणी वेणुगोपालजी आहेत, खरगे साहेब आहेत, त्यांच्या स्तरावर पुण्याच्या बाबतीमध्ये विस्तृतपणे चर्चा होऊन तो निर्णय आता अंतिम टप्प्यामध्ये, तोही निर्णय आता अपेक्षित आहे. सांगलीची जागा त्या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची चर्चा करून ही जागा ही राजू शेट्टी यांच्या पक्षाकरता सोपवलेली आहे. त्या ठिकाणी Congress मधील सर्व नेत्यांचा समन्वय साधून त्या ठिकाणी आता तो निर्णय झालेला आहे. उमेदवारांची घोषणा ही राजू शेट्टींच्या वतीने त्या ठिकाणी सांगलीमध्ये करण्यात येईल.
Pune लोकसभा मतदारसंघासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचं नाव बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आहे. आज त्यांनी Congress मध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता या चर्चांना पूर्णविराम मिळणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. Congress कडून बहुधा त्यांच्याच नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात प्रवीण गायकवाड यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. काय म्हणालेत प्रवीण गायकवाड, पाहूयात.
नाही, मुख्यतः संभाजी ब्रिगेड जी विचारधारा मानते ती शिवराय फुले शाहू आंबेडकरांची आणि Congress त्याच विचाराने काम करते. नेहरूजी, गांधीजी, शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने ते काम करत असल्यामुळं मला असं वाटतं की Congress ची विचारधारा समविचारी आहे आणि म्हणून मी Congress मध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पक्षामध्ये अनेक स्पर्धक आहेत, काही माजी आमदार आहेत, काही माजी मंत्री आहेत, परंतु देशामध्ये Congress आता तरुण व्हायला लागलेली आहे. राहुलजी गांधी त्याचं नेतृत्व करतायत, ज्योतिरादित्य शिंदे आहेत, सचिन पायलट आहेत, प्रियंका गांधी आहेत. याचा विचार करता जर तरुण उमेदवाराला निश्चितच Pune मध्ये उमेदवारी द्यायचा निर्णय घेतला तर मी निवडणूक लढायला तयार आहे. आणि मला तर मुख्यतः बहुजन वंचित आघाडीला आव्हान करायचे की आता ज्या वेळेस संविधानाला धोका निर्माण झालाय, लोकशाहीलाच निर्माण झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक हुकुमशाही प्रवृत्तीचा माणूस केंद्रामध्ये राहणं पंतप्रधानपदी हा धोका लक्षात घेता मला सर्वच बहुजन समाजाच्या शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला, समाजवादी विचाराला, बहुजनवादी विचाराच्या सर्व पक्ष संघटनेला विनंती करायची की आपण एकत्रितरित्या पहिल्यांदा मोदी आणि संघ परिवारापासून मुक्ती या भारताला दिली पाहिजे, म्हणजे लोकशाही टिकल आणि संविधान टिकल.
Congress कडून जर युवा नेत्याला संधी द्यायची असेल तर मी निवडणूक लढवण्यास तयार आहे असं प्रवीण गायकवाड यांनी म्हटलंय. त्यामुळे आता Pune मतदारसंघातून प्रवीण गायकवाड आणि गिरीश बापट यांच्यात लढाई होण्याची चिन्ह आहेत. आज संध्याकाळपर्यंत प्रवीण गायकवाड यांचं नाव निश्चित होण्याची सुद्धा शक्यता आहे. यानंतर आपल्याला प्रवीण गायकवाड यांच्या विरुद्ध गिरीश बापट अशी लढाई एकंदर Pune मतदारसंघात पाहायला मिळणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.